नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्राई चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर या ठिकाणी आवक आठ क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास, सरसंद्राई चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती पाथरी या ठिकाणी आवक सात क्विंटल, कमीत कमी सत्तावीसशे, सरसंद्राई तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार एकावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी आवक पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार शंभर, सरसंद्राई चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील.